वळूया पुढील बातमीकडे. सांगली जिल्हा विकास समन्वय व संनियंत्रण समिती दिशाची सभा खासदार विशाल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आज येथे संपन्न झाली. यावेळी त्यांनी विविध केंद्र पुरस्कृत योजनांचा सविस्तर आढावा घेत मार्गदर्शक सूचना केल्या. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या जिल्हा नियोजन समिती सभागृहात झालेल्या बैठकीस आमदार सुधीर गाडगीळ, जिल्हाधिकारी अशोक काकडे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे, महानगरपालिका आयुक्त सत्यम गांधे, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालक नंदिनी घाणेकर यांच्यासह समितीचे अशासकीय सदस्य व विविध यंत्रणांचे अधिकारी उपस्थित होते. खासदार विशाल पाटील म्हणाले, केंद्र पुरस्कृत योजनांतर्गत शासनाच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पांची माहिती सर्वसामान्य नागरिकापर्यंत चांगल्या प्रकारे पोहोचावी व जास्तीत जास्त लाभार्थ्यांना या योजनांचा लाभ मिळावा यासाठी प्रयत्न करावेत. योजनांची अंमलबजावणी करताना येणाऱ्या अडचणी किंवा शासन स्तरावरील निकषाबाबत काही अडचणी असल्यास याबाबत संबंधित विभागांनी सूचना कराव्यात. केंद्र शासनाकडे याबाबत पाठपुरावा करू असे प्रतिपादन त्यांनी केले. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी या बैठकीत दिलेल्या सूचनावर संबंधित यंत्रणांनी कार्यवाही करावी अशा सूचना दिल्या. तसेच जिल्ह्यात सुरू करण्यात आलेल्या अवयवदान चळवळीची माहिती देत यावेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी अवयवदानासाठी QR code तयार करण्यात आला असून यामार्फत अवयवदान करण्यासाठी अर्ज करता येणार असल्याबाबत सांगितले. यावेळी खासदार विशाल पाटील यांनी प्रधानमंत्री सूर्यघर योजना, मागील त्याला सौर ऊर्जा पंप योजना, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना, प्रधानमंत्री पीक विमा योजना, राष्ट्रीय कृषी विकास योजना, प्रधानमंत्री उज्ज्वला योजना, राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजना, प्रधानमंत्री कौशल्य विकास योजना, प्रधानमंत्री आदर्श ग्राम योजना, प्रधानमंत्री आवास योजना, स्वच्छ भारत मिशन, जलजीवन मिशन, राष्ट्रीय आरोग्य अभियान, बेटी बचाओ बेटी पढाओ, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना यासह महानगरपालिका, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा, जिल्हा अग्रणी बँक, कृषी, समाज कल्याण, वैद्यकीय महाविद्यालय मिरज आदी विविध विभागाकडील योजनांचा आढावा घेतला. यावेळी उपस्थित मान्यवर व अशासकीय सदस्य यांनी विविध सूचना मांडल्या. या सूचनांवर बैठकीत सविस्तर चर्चा करून संबंधित यंत्रणांना योग्य ती कार्यवाही करण्याचे निर्देश दिले.